आप देख रहे K one news Maharashtra जिंतूर. जिंतूर तहसील येथे अवैध सावकारी विरोधात शेतकऱ्याच्या आत्मदहनाचा प्रयत्न. जिंतूर तालुक्यातील नांदगाव दुधना येथील शेतकरी त्र्यंबक साहेबराव देशमुख यांनी सन दोन हजार अकराला सावकार पद्धतीने मयत सावकार रामराव साहेबराव खापरे राहणार रेडज यांच्याकडून नांदगाव शिवारातील गट क्रमांक पचपन मधील दोन एकर जमीन देऊन दोन लाख रुपये घेतले होते व ते पैसे व्याजासह मयत सावकार रामराव साहेबराव खापरे यांच्याकडे चार लाख पन्नास हजार रुपये परत केले असता खापरे हे जमीन परत देत नसल्यामुळे शेतकरी त्र्यंबक देशमुख यांनी प्रशासनास वारंवार अर्ज करून कायदेशीररित्या पूर्ण कागदपत्र सादर केलं. त्यावर जिल्हा उपनिबंधक यांनी सुनावणी घेऊन दिलेला निकाल शेतकरी त्र्यंबक देशमुख यांना मान्य नसून सविस्तर चौकशी करून फेरसुनावणी घेऊन निकाल देण्याची मागणी केली. निर्णय लागत नसल्याने शेतकरी त्र्यंबक देशमुख यांनी आज गुरुवार रोजी तहसील प्रांगणात आत्मदहनाचा प्रयत्न केला असता पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून हातातील पेट्रोलची बॉटल घेतली व नायब तहसीलदार मुंडे यांच्यासोबत चर्चा करून पूर्ण निर्णय लागेपर्यंत फेरफार थांबवण्यात आल्याची लेखी पत्र त्र्यंबक देशमुख यांना दिले. यावेळी जिंतूर पोलीस स्टेशनचे P S I Jagdish Metre, A S I Rathod, हे क वाटोळे, लांडगे, शिराडकर, पोको चौधरी व बोरी पोलीस स्टेशनचे हे को शिंदे, कोकाटे, रफिक शेख, जिल्हा विशेष शाखेचे जिया खान पठाण हे उपस्थित होते. K one news Maharashtra, Baba Raj के साथ जिंतूर.
आज जे आत्मदहनाचा जे आजच्या तारखेमध्ये कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये माननीय तहसीलदार अनुपस्थित नसल्यामुळं नायब तहसीलदारांनी जी अ, आमची तारीख घेतली त्यामध्ये नायब तहसीलदारांना आम्हाला काही समाधानकारक उत्तर नाही भेटलं आम्हाला. त्याच्यामुळे यासाठी आम्ही अ, माननीय कलेक्टर साहेब, पालकमंत्री, अ, माननीय सी एम, पी एम यांच्याकडे परत तक्रारीसाठी वर जाणार आहोत. इथे काही आम्हाला समाधानकारक उत्तर भेटले नाही.
त्यांनी तुम्हाला एक ॲप्लिकेशन दिलं आहे, त्या त्याच्यात काय म्हणणं आहे त्यांचं?
ते तात्पुरतं झालं साहेब. ते त्यांचं म्हणणं एकच आहे, ते अम, याच्यासाठी दिले की त्याचं जे रजिस्ट्री झालेली आहे, रजिस्ट्रीमध्ये फक्त फेरफार रोखा या हिशोबाने त्यांनी सांगितलेले.
कशाबद्दल दिलं त्यांनी? म्हणजे फेरफार थांबवला त्यांनी.
हा, फक्त फेरफार थांबवणे आणि माननीय जेव्हा तहसीलदार साहेब येतील परत त्यांनी सुनावण्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे अशा गोष्टी झाल्या तर फिर वही दिलाय
कोणी समाधानकारक नाही.
ज्या की नायब तहसीलदार नाही नाही अजिबात समाधानकारक नाही, काही नाही. हे उगी त्यांनी अं, वेळ काढू ढकलूपणा केलेला आहे, बाकी काही समस्या नाही.
आत्मदान कार्यक्रम आपला संपला.
आत्मदहनाचा तर पुन्हा पुन्हा विषय असा राहील की परत जर वेळ आली तर परत हा विचार करावा लागेल. हा नाही तर कमीत कमी तुम्हाला सांगतो आमरण उपोषणच तरी करावं लागेल कलेक्टर ऑफिस समोर. ह्या जर आठ दिवसामध्ये आम्हाला योग्य नाही नाही भेटलं तर परत आपल्याला ते करावंच लागेल.